आपण चवदार तळे या ठिकाणी आलेले आहोत. अं, तिकडचा मी तुम्हाला नजारा दाखवतो. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी महाड अं, त्याच ठिकाणी क्रांतीभूमी असे म्हणतात त्या ठिकाणाला. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण आमचे मित्र अं, जय भीम भाऊ, कुठून आलात तुम्ही?
मी नांदेडचा आहे प्रॉपर, राहायला पनवेलला आहे.
नांदेडचे नांदेडचे मित्र भेटलेत आम्हाला, आमच्याच गावचे. काय नाव तुमचं?
विकास वाघमारे.
विकास वाघमारे. तुम्ही? जय भीम सर, कुठून आलात तुम्ही?
मी ठाण्यावरून आलो सर.
ठाण्यावरून आलात. काय नाव तुमचं?
माझं सुचित रवींद्र शिरसाट.
सुचित रवींद्र शिरसाट. जय भीम भाऊ. काय नाव तुमचं?
अभिजित
अभिजित भीमराव पांढरे.
पांढरे.
कुठून आलात तुम्ही?
नांदेड.
तुम्ही पण ना- या ठिकाणी नांदेडचे भरपूर लोक आलेले आहेत, कारण अं, हे जे ठिकाण आहे हे क्रांतीभूमी मानलं जाते या ठिकाणाला, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी महाड येथे चौदा तळ्याचा सत्याग्रह के- सत्याग्रह केला. अं, मी तुम्हाला इकडे दाखवू दाखवू श- शकतो की चवदार तळे नेमकं कसं आहे, काय आहे, या ठिकाणचं पाणी कसं आहे. पाणी तुम्ही दाखवा या ठि- अं, आपल्या प्रेक्षकांना आपल्या प्रेक्षकांना पाणी दाखवा या ठिकाणचं. मित्रांनो, या या तळ्याला चवदार तळे चवदार तळे का बोलतात, थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. चवदार तळे म्हणजे गोड्या पाण्याचं तळ. अं, आजूबाजूच्या परिसरामध्ये अं, काही खाऱ्या पाण्याच्या नद्या आहेत आणि जिकडे तिकडे कसं म्हणजे खारं पाणी लागते. हे एकच असं तळ आहे की या ठिकाणी गोड पाणी आपल्याला उपलब्ध होते आणि या गोड पाण्यामुळेच या तळ्याला च- चवदार तळे असे म्हणले जातात. तर या ठिकाणी आपण आलेले आहोत, तर अं, बघूया. अं, या ठिकाणी जर बघितलं आपण, मोठीच्या मोठी रांग लागलेली आहे. कॅमेरामॅन इकडे तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी फार मोठी रांग लागलेली आहे. तर आपण अं, बघू शकता आपण बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चवदार तळ्याच्या मधोमध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुतळा दाखवा तुम्ही. बाबासाहेबांचा पुतळा झूम करून दाखवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी चवदार तळ्याच्या चौदार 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 तळ्याच्या मधोमध उभारलेला आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकता रांग कशा प्रकारे लागलेली आहे. ही जी रांग आहे, ही रांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अं, मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी राज्यभरातून उपस्थित झालेली आहे. ते बघू शकता आपण, अं, या ठिकाणी पब्लिक मोजता येणार नाही आपल्याला, अशी पब्लिक या ठिकाणी. आणि आपण बघू शकता समता सैनिक दलाचं या ठिकाणी फा- फार मोठी सुरक्षा तैनात केलेली आहे. समता सैनिक दल आपल्याला आपल्या जे काही सामाजिक जे काही सामाजिक सामाजिक जे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी समता सैनिक दल आपल्याला संरक्षण देण्याचं काम करते. या ठिकाणी बघू शकता हा फलक फलक हे मित्र आमचे या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. तर बघूया नेमक्या फलकाचा अर्थ काय होतो. पाणी, पाण्याशिवाय जीवन नसतं असं म्हटलं जात होतं. पाण्याला पाण्यालाही जात असते हे पूर्वीच्या काळी दाखवलं जात होतं. मित्रांनो, एक पाण्याची बॉटल दाखवली या ठिकाणी. बॉटलीवरती वीस मार्च म्हणजे वीस मार्च म्हणजे एक ऐतिहासिक तारीख आहे. या या याच तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह केला होता. आपण बघू शकता या ठिकाणचा इकडं महाराष्ट्रातील काही सांस्कृतिक कलाकार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बघू शकता, तुम्हाला दाखवतो थोडक्यामध्ये की कलाकार नेमकी या ठिकाणी कुठून कुठून आले. तिकडून या सर, इकडून या, कॅमेरा इकडे आणा. आपण बघू शकता या ठिकाणी. सर या इकडे या, येऊ द्या माझ्या पाठीपाठी येऊ द्या. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्रातील काही कलाकार लोक आलेले आहेत. या ठिकाणी आपापल्या माध्यमातून गायनाचा प्रयत्न करत आहेत. बघूयात, कारण पब्लिक या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आलेली आहे. दरवर्षीपेक्षा या वर्षी थोडी पब्लिक जास्तच आहे.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता.
मित्रांनो, हा आहे चवदार तळे. बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्रातील जी जनता आहे ते बघा या ठिकाणी उपस्थित होते आणि या या पाण्याला आपल्या ओंजळीमध्ये घेऊन अं, म्हणजे क्रांतीभूमी एक मानवंदनाच समजा मानल्या जाते पाणी वंजुळीमध्ये घेऊन. ते बघू शकता जनसमुदाय फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तुम्ही बघू शकता बघू शकता आपण या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अं, सर्वजण या पाण्याला आपल्या मध्ये घेऊन एक मानवंदना देतात. तर मी मी आपल्या वंजुळीमध्ये घेणार आहे.